श्री स्वामी समर्थ. डोकेदुखी किंवा थकवा कमी करायचा असेल तर प्रभावी दिव्य मंत्र. आजच्या जीवनामध्ये एक ही सामान्य गोष्ट आहे की नेहमी डोकं दुखतं आणि थकवा येतो, कारण की आपल्या जीवनामध्ये कोणताही त्रास असे, तो शारीरिक असो किंवा मनाचा असो, जो पण मन व्याकुल राहिले तो पण आपलं शरीर निरोगी राहणारच नाही. शरीर पाहूनही काय करावे, देवाचे नाम सतत घ्यावे. चला आपण मंत्राचा वापर करून ही न्यासविधी करू. यानी आपल्या जीवनामध्ये जर असा त्रास असेल तर तीन दिवसात फरक पडेल. सगळ्यात पहिले आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर आरामाने बसायचं आहे. जर तुम्ही बसू नसेल शकत खाली तर आपण खुर्चीवर बसू शकता, पण हे लक्षात ठेवा की आपला जो पाठीचा कणा आहे तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे. वातावरण शक्य झाल्यास बिलकुल शांत असावं. स्वामींचा किंवा ज्याला तुम्ही गुरु मानत असाल त्यांचा फोटो समोर ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. आता आपल्याला शांततेने स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि दोन्ही हात एकमेकावर जोरात रगडायचे आहे. तोपर्यंत रगडायचे आहे जोपर्यंत आपल्या हातामध्ये चांगली उष्णता निर्माण होत नाही. ही उष्णता म्हणजे तुमची जागृत झालेली प्राणशक्ती आहे. आता जर डोकं दुखी असेल तर त्याकरता आपण शिरन्यास करतो. जेव्हा डोकं खूप दुखत असेल किंवा जड झालं असेल तेव्हा आपण जे आपले उष्ण हात झाले, जे तळवे आपले उष्ण झालेले हाताचे, त्याला आपल्या कपाळावर आणि नंतर डोळ्यावर लावायचे आहे. फक्त स्पर्श करायचे आहे, दाबायचं नाहीये, फक्त स्पर्श करायचा आहे. आणि डोळे मिटून कपाळाच्या मध्यभागी जिथे आपण बिंदी लावतो तिथे लक्ष केंद्रित करायचं आहे. तो आपला आज्ञाचक्र आहे. जेव्हा इथे लक्ष केंद्रित कराले तर तुम्हाला ही कल्पना करायची आहे की स्वामींच्या हातातून निळा प्रकाश तुमच्या मेंदूत जात आहे आणि सर्व वेदना खेचून नेत आहे. ही आपल्याला कल्पना करायची आहे. ही कल्पना करता करता आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः. पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे मंत्र म्हणायचं आहे आणि स्वामींचा जो निळा प्रकाश आहे, शीतल प्रकाश आहे, तो आपल्या मेंदूत जात आहे, याच्याकडे आपलं लक्ष असावं.
ही विधी तीन ते पाच वेळा आपण करू शकता. हा मंत्र म्हणजे एक पासवर्ड आहे. जसं आपण आपला लॅपटॉप उघडतो पासवर्डनी, तसाच अच्युतानंत गोविंद हा आरोग्याचा पासवर्ड आहे. अच्युत जो कधी ढळत नाही. आपली जी बिखरलेली एकाग्रता हा मंत्र एकत्र आणतो, ज्यामुळे डोकेदुखी थांबते. अनंत ज्याची ऊर्जा कधी संपत नाही. शरीरातील थकवा घालवण्यासाठी अनंताची साथ हवी. गोविंद आपल्या इंद्रियांचा राजा. जेव्हा डोळे आणि कान थकतात तेव्हा गोविंद त्यांना विश्रांती देतो. हा मंत्र खूप मोठा महत्त्वपूर्ण आहे. आता जर आपल्याला थकवा असेल तर थकव्यासाठी आपण ही विधी करू शकतो. जेव्हा बिलकुल शरीर असं वाटेल की गळून गेलंय, बरं नसेल वाटत, तेव्हा पहिले आपण हृदय न्यास करू. उजवा हात तुमच्या हृदयावर ठेवा आणि हा मंत्र म्हणा. यामुळे मनातील भीती आणि अस्वस्थता जी आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये थकवा निर्माण करते ती दूर होईल. त्यानंतर आपल्याला अभिन्यास करायचा आहे. दोन्ही तळवे, जे हाताचे तळवे आहे ते आपल्या नाभीवर ठेवायचे आहे. नाभी जी आहे ती शरीराचे ऊर्जा केंद्र आहे. इथे असतं मणिपूर चक्र. आता आपल्याला काय करायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मनात म्हणायचं आहे अच्युतानंत. आणि जेव्हा श्वास सोडायचा आहे तेव्हा म्हणायचं आहे गोविंद. मनामध्ये ही भावना ठेवायची आहे की विश्वातील सर्व शक्ती माझ्या नाभीतून शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये समाहित होत आहे. जेवढं पण शक्ती आहे ती माझ्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण करून राहिले. ही ऊर्जा माझ्या थकव्याला, जो माझ्या शरीरामध्ये थकवा आहे त्याला दूर घेऊन जात आहे. आणि आपले मंत्रोच्चार सुरू ठेवायचे आहे. ही विधी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं करायची आहे. त्याचे परिणाम लगेच तुम्हाला दिसायला लागतील. पण जेव्हा तुमचं लक्ष विचलित झालं तर पुन्हा श्वासावर आणि मंत्रावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. हाच खरा अभ्यास आहे. या मंत्राची जी ऊर्जा आहे ही आपल्या आजूबाजू आपल्या शरीरात एक कवच निर्माण करते. यामुळे ऊर्जा संपूर्ण शरीरामध्ये समाहित व्हायला लागते. अशा वेळेस जर तुम्हाला त्रास जास्त होत असेल तर जलचिकित्सा सुद्धा आपण करू शकतो. जेव्हा आपण पूजेला बसतोय, ही विधी करायला बसतोय, तेव्हा एक ग्लासामध्ये पाणी भरून आपल्यासमोर ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण हे म्हणू अच्युतानंद गोविंद, तेव्हा ते पाणी एक तीर्थच्या रूपमध्ये तयार होईल. कारण पाण्याला भावना कळतात, त्या मंत्रांना तो आपल्यामध्ये समाहित करतो आणि जेव्हा ते पाणी आपण ग्रहण करू तेव्हा ते आपल्या शरीरातील पेशींना रिचार्ज करतं. तुम्ही हा प्रयोग तीन दिवस करून पहा, तुमच्या चेहऱ्यावर तेज वाढेल आणि मनात एक वेगळाच उत्साह जागृत होऊन जाईल. कारण की काय आहे, आपण जेव्हा जेवतो तर जेवणातून आपल्याला वीस प्रतिशत ऊर्जा आपल्याला मिळते आणि जी उर्वरित ऐंशी प्रतिशत ऊर्जा आहे ही श्वासातून आणि विचारातून येते. थकवा का येतो? कारण की आपण भविष्याची काळजी करतो किंवा भूतकाळाचा विचार करतो. अच्युतानंद गोविंद म्हणताना आपण वर्तमान काळात येतो आणि वर्तमान काळात येणे म्हणजे सर्व थकवा आपलं नष्ट करणे असतं. तेव्हा सुद्धा आपण दिवसभरात पाणी पितो तेव्हा किमान एकदा मंत्र म्हणूनच पाणी प्या, तुम्हाला अंतर दिसेल. मिठाच्या पाण्याचा वापर सुद्धा करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी एका टबमध्ये कोमट पाणी घेऊन त्यात थोडे थोडे खडे मीठ टाकायचं आहे आणि त्यात आपले पाय ठेवायचे आहे. आणि जेव्हा आपण पाय ठेवूया तेव्हा आपल्या मनामध्ये अच्युतानंद गोविंद हा मंत्र चालू ठेवायचा आहे. आपल्यातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी दूर होऊन जाईल आणि तुम्हाला मनामध्ये एक वेगळाच उत्साह आणि सकारात्मकता येऊन जाईल. हा प्रयोग आपण नक्कीच करू शकता. महामेरू होऊन हा तीन दिवसाचा प्रयोग तुम्ही करू शकता. तुम्हाला मनाची शांतीच मिळेल आणि त्या मनाच्या शांतीमुळे तुमचे या सगळ्या व्याधी दूर होऊन जातील, डोकंदुखी दूर होईल आणि तुमचा थकवा सुद्धा दूर होईल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.